लोकसभेचा मतदारसंघ आहे.
हा,
या पाच आणि तीन आठ जागेवर एकाच जागेवर उबाठाला विजय मिळतोय, मात्र
अरे जरा खाली घे दाद्या.
कुठला
महायुती गुहागरच्या गुहागरच्या बाकी युतीलाच कौल मिळ बाकी युतीलाच कौल मिळतोय.
तो माझ्या मतदारसंघात येत नाही. माझ्या मतदारसंघात गुहागर येत नाही. माझ्या मतदार सहाच्या सहा ठिकाणी माझ्या आमदार असणार, माझ्या
दादा दादा जरा खाली घे मोबाईल, जरा खाली घे. हा,
सगळेच विजयी झाले.
महायुतीची,
सगळेच विजयी झाले.
महाआघाडीची.
एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे, कशा पद्धतीने बघताय?
प्रसाद, हे प्रसाद, वर बघू ठेवलं.
मी प्रथम तर माननीय मोदी साहेब, माननीय अमितजी शाह, माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही, नितेश निलेशच्या दोघांनीही तिकीटं दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनाही आशीर्वाद दिले.
नको हे मोबाईल.
त्यामुळे या सर्वांना मी धन्यवाद देतो, यांचा आभार आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं.
राज्यात पुरता महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे आणि स्पेशली ठाकरे गटाचा, काय सांगाल याबद्दल?
मी बोलतच होतो, वीस गाठणार नाही उद्धव ठाकरे, हे झालं एकोणीस.
दादा जरा खाली मोबाईल.
हा, आता सुपडा राहिला की नाही थोबडा तोच कळत नाही. महाराष्ट्रात म्हणा तोंड दाखवू नकोस आता, आणि संजय राऊतला तर आणूच नको. खरं त्याचा पुरा चेहरा काळा झालाय, काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर.
घालू नको रे.
त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महाआघाडीचा, तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकात समजलेली आहे.
चला.
क्या कहना चाहते हो, फिर एक बार महाराष्ट्र में महायुति की सत्ता आ गई है, क्या कहना चाहते हो इसके बारे में?
ए मोबाईल पाठी घ्यायला सांग.
क्या कहना चाहता, बहुत खुशी का दिन है. ऐसा खुशी का दिन पिछले मेरे बहत्तर साल में नहीं आया था, आज पहली बार आ गया, तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं वो <clears throat> हुआ है आज तक, आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज. और हमारे, मैं एमपी हूँ और मेरे दोनों बेटे एमएलए बन गए, इसका बहुत ही मुझे खुशी है. और मैं इसका श्रेय हमारे सिंधुदुर्ग के सभी मतदार और हमारे सभी नेताजन, हमारे माननीय देवेंद्र फडणवीस और माननीय एकनाथ जी के <clears throat> Shinde, ये दोनों को भी देता हूँ. उसी तरह हमारे माननीय पंतप्रधान मोदी साहब और माननीय अमित जी शाह, इनका भी शुक्रिया अदा करता हूँ.
महाविकास आघाड़ी पूर्ति साफ हो गई है, स्पेशली उद्धव बाला साहेब ठाकरे गुट की, क्या कहना चाहते हो इसके बारे में?
नहीं, इसके बारे में कुछ नहीं कहना चाहिए. आदमी पूरा सो गए है, तो ऐसे टाइम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है. पुराना हमारा साथी था, तो अभी उनका तो पूरी तरह से बर, बर्बाद हो गई पार्टी. बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी.
दादा
महायुति के जीत पर संजय राउत ने सवाल उठाए हैं, क्या कहना चाहते हो?
उसके नहीं बोला तो अच्छा है. उसने शिवसेना खत्म होने का कारण संजय राउत ही है. बर्बादी जो आई है शिवसेना उद्धव ठाकरे की, वो because of Sanjay Raut only.
दादा, दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा मुलाने काढला.
हो, बाप सवाई बेटा, बाप सवाई बेटा.
दादा, घराणेशाहीचा आरोप होत होता, तुमच्यावर अ, देखील होत होता, त्याचप्रमाणे सामंत बंधूंवर होता, मात्र जनतेने स्वीकारलाय, कसं बघ?
अरे जन, जनता माझ्या बाजूने मला माहित होत. घराणेशाही दोन्ही तर राजकारणात होते. एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारी होता. हा, नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि कसं महाराष्ट्रभर काम करतोय, मतदारसंघ नाहीये. आणि आम्ही दोघं मुलांना नाही, मी केसरकरला पण जिंकून आणलंय. तीनचे तीन, इथे कोण काही नाही राहिलंय. तीन हजार चार हजार मताला देऊन काय उपयोग झाला नाही. फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिली की हे पैसे आणले कुठे, ते आता माझं काम पुढे चालू आहे.
आई
Thank you.
दादा, विरोधक एकत्र झाल्यानंतर.
आई म्हणून, आई म्हणून.
आई आई म्हणून आई म्हणून.
नाही, नाही.